सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे तेवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रामने सियाला समुद्रकिनाऱ्यावरून जबरदस्ती हाताला पकडून बसमध्ये बसवलं. हे सिया रात्री स्वप्नात बघत होती आणि गालातच हसत होती. आणि हे बघता बघता तिला पुन्हा स्वप्नातच अस्पष्ट असं एक मंदिर दिसायला लागलं आणि कोणीतरी एक तरुण असाच एका मुलीच्या हाताला पकडून जबरदस्ती तिला त्या मंदिरात लग्न करण्यासाठी घेऊन जात होता. ती तरुणी त्याला विरोध करत होती आणि इतक्यात तिथे एक पोलिसांची गाडी आली आणि त्यातून एक मध्यम वयाची कणखर अशी स्त्री उतरली आणि तिने त्या तरुणांच्या तावडीतून त्या मुलीची सुटका केली आणि त्या तरुणाच्या सणसणीत कानाखाली वाजवली. त्या आवाजाने दचकून सिया जागी झाली आणि तिला घाम फुटला आणि हे सगळं तिने कुठेतरी पाहिलं आहे, अनुभवलं आहे असं तिला उगीचच वाटत होतं. इतक्यात कीर्तीसुद्धा उठली आणि म्हणाली, सिया तुला झोप येत नाही का? आणि आता रात्र खूप झाली होती. कीर्तीला जर सगळं सांगत बसले तर तिचीही झोपमोड होईल म्हणून सिया म्हणाली, नाही गं, तसं काहीच नाही. आणि दोघीही झोपल्या. आणि सकाळ झाली. ती खूपच प्रसन्न सकाळ होती. पावसाळ्याचे दिवस होते. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. सियानं हॉटेलच्या खिडकीतून बाहेर पाहिलं तर हॉटेलच्या चारही बाजूंनी बाहेर हिरवी गर्द झाडी होती आणि त्या सर्व झाडीवरून, वेलीवरून, पानावरून पावसाच्या कोसळणाऱ्या धारा आणि टपोरे थेंब बघताना सियाला खूप आनंद झाला होता. आणि तिला काय झालं काय माहीत, तिला तिथे जाण्याचा मोह आवरला नाही आणि ती अचानक बाहेर धावत गेली आणि पावसाचा आनंद घेऊ लागली. तिने अजून तिचं आवरलं सुद्धा नव्हतं, तशीच नाईट सूटवर ती पावसात भिजत होती. कीर्ती अजूनही झोपली होती आणि आता राम उठून गॅलरीत आला आणि त्याला खाली सिया पावसात भिजताना दिसली. अगदी लहान मुलीसारखी अवखळ, चंचल, त्या टपोऱ्या थेंबासारखी तीसुद्धा आता त्याला वाटत होती. कसलीही लाज शरम न बाळगता मनसोक्त ती पावसाचा आनंद घेत होती. स्वतःच्याच हाताने पाणी झेलत होती आणि स्वतःच्याच तोंडावर शिंपडत होती. दोन्ही हाताने स्वतःलाच मिठीत घेत होती. आणि राम मात्र आता विचार करत होता की ही वेडपट पावसात काय करते, तिला सर्दी झाली तर केवढ्यात पडेल. आणि राम आता खाली निघाला इतक्यात तिला भिजू नको हे सांगायला. मग दुसऱ्या क्षणी त्याची पावलं थांबली आणि तो म्हणाला, नाही राम, तू सतत असं तिच्यासमोर नको जाऊ, नाहीतर तिच्या अपेक्षा वाढत राहतील आणि उगीचच तू तिची काळजी करतोय असं तिला वाटेल.
आणि ती पुन्हा मैत्री करण्यासाठी हट्ट करेल. त्यापेक्षा तिच्यासमोर जायला नकोच. तिची लाईफ आहे, तिची ती बघून घेईल असं वाटून त्याची पावलं पुन्हा रूमकडे वळली. मग थोडा वेळ तसाच गेला. आता पावसाचा जोर चांगलाच वाढला होता आणि रामला पुन्हा उत्सुकता निर्माण झाली, सिया बाहेर आहे की रूममध्ये गेली हे पाह बघण्याची. राम पुन्हा गॅलरीत गेला तर ती अजूनही तशीच भिजत होती. आता तिने रामला पाहिलं आणि तिथूनच त्याला हाक मारत होती, राम ये ना, खूप छान वाटतंय. मुंबईच्या पावसापेक्षा हा पाऊस खूप आपलासा वाटतोय. राम फक्त तिच्याकडे बघत होता आणि अचानक त्याची नजर दुसऱ्या गॅलरीत गेली. तिथून ओम तिला वखवकल्या नजरेने पाहत होता. आणि सोबतच त्याचे मित्रसुद्धा होते आणि ते सियाकडे बघत होते. तिचा नाईट सूट तिच्या अंगाला घट्ट चिकटला होता आणि तिच्या शरीराचे अवयव अगदी आकर्षक, उठावदार दिसत होते. सियाला मात्र त्या पावसाच्या प्रेमात पडावं असं वाटत होतं. तिचं कुठेच लक्ष नव्हतं. आणि रामला रात्रीच्या ओमचं घाणेरडं कृत्य आठवलं आणि का कुणास ठाऊक पण त्याच्या घाणेरड्या नजरेनं त्यानं सियाकडे पाहू नये असं त्याला वाटलं. आणि राम पळतच खाली गेला. तिच्या हाताला पुन्हा ओढून तिला आतमध्ये घेऊन आला. ती हट्ट करत म्हणाली, काय रे राम, भिजायचं ना थोडंसं, खूप मस्त वाटत होतं. आणि राम तोंड वाकडं करून म्हणाला, आणि आता मस्तपैकी सर्दीसुद्धा येणार आहे आणि नाकामध्ये आईस्क्रीम जमा होणार आहे. आणि आता सियाला खूप किळस आली त्याच्या बोलण्याची आणि ती म्हणाली, ई शी राम, किती घाणेरडा आहेस तू, असं कोण बोलतं का, वॅक. आता मला आईस्क्रीम नाही खाऊ वाटायची, तुझं बोलणं आठवेल. राम आता खूप हसला आणि म्हणाला, म्हणून तर म्हणालो, आता तूही आईस्क्रीम खाणार नाहीस आणि मलाही देणार नाहीस, समजलं? आता जा गुपचूप. इतक्यात प्रोफेसर आले आणि सगळ्यांना सूचना देऊन गेले, पटापट आवरा, आपल्याला निघावं लागेल. पुढे काही डेस्टिनेशन बघून आज मुंबईला जाणार आहोत आपण. आणि आता सियानं तिचं आवरलं. तिने आज मुद्दाम पिवळा टी शर्ट घातला आणि ब्लॅक जीन्स. आणि कीर्ती म्हणाली, सिया तू खरंच मूर्ख आहेस गं. तुला रामला नक्की तुझ्या जवळ आणायचं आहे की दूर पळवून लावायचं आहे? आणि सिया म्हणाली, कीर्ती मला त्याला माझा लळा लावायचा आहे. तो मला किती आवडतो हे मला त्याला दाखवून द्यायचं आहे. मला रामला माझ्या छंदामध्ये रंगून टाकायचं आहे. कीर्ती म्हणाली, अगं पण तुला माहीत आहे ना, येलो रंगापासून तो दूर पळतो. सिया म्हणाली, किती दिवस, किती दिवस असा तो दूर पळेल? त्याला या रंगाचा होणारा त्रास कायमचा घालवायचा असेल तर सतत त्याच्यासमोर तो रंग आला पाहिजे. थोडे दिवस होईल त्याला त्रास, पण नंतर सवय होणारच.
मी अगोदर त्याची या रंगाची ॲलर्जी दूर करणार आणि मग तो माझ्याजवळ येईल आणि हे सगळं लवकरच होईल. कीर्ती म्हणाली, पण सिया, कोणताही घोळ घालून ठेवू नकोस जास्त घाई करून. सिया म्हणाली, आता काय व्हायचं ते होऊ दे, पण मी मुंबईला गेल्यावर त्याला प्रपोज करणार म्हणजे करणार. फक्त एका चांगल्या संधीची आणि त्याच्या चांगल्या मूडची मी वाट बघत आहे. आणि कीर्ती म्हणाली, सिया, माझी आजी सांगायची की हे सगळं आपलं नशीब असतं. म्हणजे बघ, आपल्या या जन्माचं आणि पाठीमागच्या जन्माचं काहीतरी कनेक्शन असतं आणि मागच्या जन्मीचे ऋण फेडण्यासाठी आपण हे जन्म घेतलेले असतात. म्हणजे बघ, या जन्मी जर आपल्याला एखाद्याची खूप सेवा करावी लागत असेल तर असं समजायचं की त्या व्यक्तीने मागच्या जन्मी आपली खूप सेवा केली होती आणि त्याचे ते ऋण आपण या जन्मी फेडत आहे. सिया म्हणाली, हे खरंच असतं का गं कीर्ती? कीर्ती म्हणाली, हो मग, अगं त्याचे पुरावेसुद्धा आहेत. मी असंच नाही बोलत. कोणीही कोणाच्या आयुष्यात असंच येत नसतं, त्याचंही काहीतरी खास कारण असतं. आपला राग, द्वेष, प्रेम, लोभ, मत्सर करणारे लोक, आपल्या आसपास असणारी प्रत्येक व्यक्ती आपल्या पूर्वजन्मीच्याच परिचयाची असावी. सिया, आपण एकमेकांवर उपकार करतो, एकमेकांच्या ऋणात राहतो आणि ते फेडण्यासाठी आपण बांधील असतो. दिलेली वचनं आणि ते ऋण फेडण्यासाठी एक जन्म नाही पुरला तर पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि नक्कीच मलाही असं वाटतंय. म्हणजे जर हे सगळं खरं खरं धरलं आणि तुम्हा दोघांचे जे योगायोग घडत आहेत भेटण्याचे, त्यावरून तर मला असं वाटतं की तू मागच्या जन्मी रामला तुझ्या प्रेमासाठी खूप तरसवलेला आहेस. तू त्याला नक्की लांब ठेवला असशील आणि म्हणून या जन्मात तुझ्यासोबत तसंच घडतंय आणि तो तुला त्याच्यापासून लांब ठेवतोय. सिया आता खूप लक्ष देऊन ऐकत होती आणि म्हणाली, माहीत नाही कीर्ती, मागच्या जन्माचं मला ठाऊक नाही, पण या जन्मी मात्र मी त्याला सोडणार नाही. मग आता ते सगळे पुन्हा बसमध्ये बसले. भरपूर ठिकाणं पाहिली आणि एके ठिकाणी जेवणासाठी उतरल्यावर सिया रामपाशी बोलण्यासाठी त्याच्याजवळ गेली आणि राम तिच्यापासून दूर निघाला. इतक्यात तिने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, राम ऐक ना, का असा दूर पळतोस? रामने आता चिडून डोळे झाकले आणि म्हणाला, तू मुद्दाम करतेस का गं? तुला माहीत आहे ना मला हा रंग आवडत नाही, तरीही तू का माझ्याजवळ सारखी येत असतेस? तुला माहीत आहे मला हा त्रास होतो आणि मला त्रास द्यायला तुला आवडतं ना? तुला एकदा सांगून कळतच नाही की काय की माझ्यापासून दूर राहा. सिया म्हणाली, राम, काय आहे वेगळं या रंगामध्ये? इतर रंगासारखा तर रंग आहे आणि तू जर त्याच्यापासून लांब पळशील तर तुझी ॲलर्जी दूर कशी होईल? रामने आता तिच्यासमोर हात जोडले चिडूनच आणि म्हणाला, का का तुला माझी ॲलर्जी दूर करायची आहे? मी जसा आहे तसा मला राहू दे, प्लीज लिव्ह मी अलोन. सियाचा आता सगळ्या स्टुडंट्समध्ये अपमान झाला होता आणि ती त्याच्यापासून लांब गेली. आणि तिला कीर्ती म्हणाली, सिया तुला मी म्हणाले ना जरा संयम ठेव गं. आणि सिया आता काहीच बोलली नाही. आता रात्री साडे अकरा वाजता कॉलेजमध्ये बस आल्या. सगळे स्टुडंट घरी निघाले. ओमची सुद्धा बाईक होती. तो बाईकवरून रामला न विचारताच घरी गेला. रामने घरी कळवलं की तो कॉलेजमध्ये आला आहे, थोड्या वेळातच घरी येईल. सियाला तिचे बाबा घ्यायला येणार होते, पण अचानक एक घोळ झाला. तिच्या बाबांना एमर्जन्सी त्यांच्या गावी जावं लागलं होतं आणि सियाचा फोनही स्विच ऑफ होता, त्यामुळे तिला कळवता आलं नाही. आणि आता स्टॉपवर फक्त राम आणि सिया बसले होते. राम रिक्षाची वाट बघत होता आणि सिया तिच्या पप्पांची वाट बघत होती. पण सिया मात्र रामपासून खूप दूर बसली होती, कारण त्यानं दुपारी तिचा अपमान केला होता आणि माझ्यापासून दूर राहा असं बोलला होता. आणि आता एक कुत्रं हळूहळू सियाच्या दिशेने येत होतं. तशी सिया घाबरून उभा राहिली आणि हळूहळू रामच्या दिशेने सरकली. तिचं सगळं लक्ष त्या कुत्र्यावर होतं, कुत्र्याचं सगळं लक्ष तिच्याकडे होतं आणि ती रामच्या दिशेने सरकत सरकत जाऊन रामला धडकली. राम पुन्हा दचकला आणि तिला ओरडून म्हणाला, काय आहे, इतकी खेटायला कशाला आलीस? सिया बारीक तोंड करून म्हणाली, राम सॉरी, पण मी मुद्दाम नाही आले, ते बघ. असं म्हणून तिनं कुत्र्याकडे बोट केलं. आणि राम म्हणाला, कंडक्टरशी भांडतेस, प्रवाशांशी भांडतेस, माझ्याशी भांडतेस, तसे या कुत्र्याशी पण भांडण कर ना, म्हणजे तो पुन्हा तुझ्याकडे येणार नाही. आणि सिया कसं तरी हसत म्हणाली, राम भांडले असते रे मी त्याच्याशी, जर तो माझ्याशी तुझ्यासारखा रीतसर बोलला असता तर. पण कुत्रे कुठे रीतसर बोलतात, ते तर सरळ भुंकतात आणि चावतात आणि त्यांच्यावर आपल्याला पुन्हा केसही करता येत नाही भुंकले आणि चावले म्हणून. असं म्हणून सिया एकटीच हसायला लागली आणि रामच्या अंगावर पडली. आणि रामनं तिच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, नीट उभी राहा आणि थोडी लांब उभी राहा, मी कुत्र्याला घालवतोय. असं म्हणून त्यानं कुत्र्याला घालवून दिलं. आणि राम तिला म्हणाला, तू घरी कशी जाणार आहेस? सिया म्हणाली, पप्पा येणार आहेत, पण अजून कसे आले नाहीत काय माहीत, बहुतेक मला रिक्षानं जावं लागेल आणि त्यात फोनही स्विच ऑफ आहे. शी. आता रामनं थोडा विचार केला आणि तिला म्हणाला, रील्स थोड्या कमी बघायच्या आणि व्हिडिओ पिक्चर जरा कमी काढले असते तर चार्जिंग राहिली असती ना. हा घे फोन आणि घरी फोन कर, नाहीतर आई काळजी करेल. मग सियानं आईशी कॉन्टॅक्ट केला आणि तिला कळलं की बाबा घ्यायला येणार नाहीत आणि तू रिक्षाने ये असं आई म्हणाली. आता राम सिया रिक्षाची वाट बघत होते, पण रिक्षा काही मिळत नव्हता. आणि आता तिच्या मनात विचार आला, इथे आता दोघेच आहोत, रामला प्रपोज करू का? आणि नंतर तिला आठवलं इतक्या सगळ्या स्टुडंटमध्ये त्यानं तिचा अपमान केला आणि ती स्वतःशीच म्हणाली, नको नको, कीर्ती म्हणते तशी घाई करायला नको, संयम ठेवायला हवा.
आता त्याला खूप कंटाळा आला आहे, मलाही कंटाळा आला आहे, त्याच्याशी नंतर बोलते असं म्हणून ती शांत बसली. आणि इतक्यात पेट्रोलिंग करण्यासाठी आलेली गाडी तिथं येऊन थांबली. रात्रीचे साडेबारा वाजून गेले होते आणि त्यातून पोलीस हवालदार खाली उतरले आणि काठी आपटत म्हणाले, काय मामला आहे दोघांचा? तसे सिया घाबरली आणि पुन्हा रामला जाऊन चिकटली. आणि ते हवालदार म्हणाले, अरे वा, आता सगळाच मामला आपोआपच कळला. पळून जात होता का, तेही घरच्यांना न सांगता? आता राम म्हणाला, अहो अहो असं काही नाही, आम्ही पळून जात नव्हतो, आम्ही ट्रिप करून आलोय आणि घरी निघालो आहे. आणि हवालदार त्याला काठी दाखवत म्हणाले, ए हिरो, पंचवीस वर्ष सर्व्हिस झाली आहे माझी या डिपार्टमेंटमध्ये. कोण किती खरं बोलतं आणि कोण किती पाण्यात आहे हे मला चांगलंच माहीत आहे. खोटं बोलतोस? तुम्हा दोघांच्याही हातात बॅगा आहेत, वेळ रात्रीची आहे आणि तुम्ही इथे अंताक्षरी खेळत नक्कीच नाही. एक तरुण मुलगा, एक तरुण मुलगी, तेही यावेळी हातात बॅगा घेऊन पळून नाही जाणार तर मग दुसरं काय करणार? मग राम म्हणाला, अहो असं काही नाही, तुम्ही चुकीचं समजत आहात आम्हाला. हे बघा माझं आयडेंटिटी, आता तर तुमची खात्री पटली ना आम्ही या कॉलेजचे स्टुडंट आहोत. हवालदार म्हणाले, तेच ना, म्हणून तर तुम्ही पळून चाललाय. या आयडेंटिटीवरून हे तर सिद्ध होतं की तुम्ही या कॉलेजचे स्टुडंट आहात, पण हे नाही सिद्ध होत की तुम्ही पळून जात नाही. एकाच क्लासमध्ये असाल आणि प्रेम झालं आणि घरचे विरोध करत असतील म्हणून तुम्ही पळून चाललाय. काय ग मुली, मी बरोबर बोलतोय ना? आणि आता सिया थोडी लाजलीच आणि तिला असं लाजताना पाहून राम मनात म्हणाला, आता या मूर्ख मुलीला लाजायची काही गरज आहे का? अशानं त्या पोलिसांचा आणखीन जास्त संशय वाढेल. हवालदार पुन्हा काठी आपटत म्हणाले, काय मी बरोबर बोलतोय ना? आता बऱ्या बोलानं सगळं कबूल करा आणि आपल्या आपल्या घरी निघा, नाहीतर आमचे साहेब आले तर तुम्हाला तुरुंगात टाकतील. आणि सिया लगेच उत्साहाने म्हणाली, मग तुम्ही आम्हा दोघांना एकाच तुरुंगात टाकणार का, तेही एकाच हातकडी बांधून? रामनं आता पुन्हा तिच्याकडे चकित होऊन पाहिलं आणि हळूच तिला दम देत म्हणाला, ए मूर्ख, बावळट आहेस का ग तू? तुरुंगात जाणं म्हणजे तुला मामाच्या गावाला सुट्टीला जाण्यासारखं सोपं वाटतं का? की उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करायला निघालीस? लगेच काय उत्साहात निघाली एकाच लॉकअपमध्ये राहायला? मी एकटा त्यांना सांगतोय पण त्यांना ते पटत नाही. तूही सांग ना त्यांना की आपलं तसलं काहीच नाही. सिया आता थोडी हसली आणि हळूच म्हणाली, राम, तसलं म्हणजे कसलं रे? राम पुन्हा थोडा चिडून म्हणाला, अगं तसलं म्हणजे तुला कळत नाही का? तसलं म्हणजे तसलं.
सिया पुन्हा थोडी गालात हसली आणि म्हणाली, मला नाही बाबा कळत तसलं म्हणजे काय, आणि मी कधीच तसलं काही केलं नाही. आणि राम म्हणाला, खरंच तू ना कधी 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 कशाला नेहमी बिनडोकासारखं वागतेस. अगं तसलं म्हणजे अफेअर, आपलं अफेअर आहे का? नाही ना? आणि त्यांना वाटते की आपलं अफेअर आहे.
आणि सिया
आता थोडी लाजून हसून म्हणाली, राम मला आवडेल तुझ्यासोबत अफेअर करायला. आता हे ऐकून राम चकित झाला. त्यानं खूप शॉक होऊन तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, सिया आता तुझ्या कानाखाली देईन हं मी. आणि आता हे वाक्य तो थोडा मोठ्याने बोलला आणि ते नेमकं हवालदाराने ऐकलं. आता त्यांची खुसरफुसर ऐकून हवालदार म्हणाले, काय चाललंय तुम्हा दोघांचं एकमेकांच्या कानामध्ये? इकडे माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. ए मुली, मला सांग, तू तुझ्या मर्जीने याच्यासोबत पळून चालली आहेस की हा तुला जबरदस्ती स्वतःसोबत घेऊन चालला आहे? सिया आता आणखीन जास्त लाजण्याचं नाटक करून म्हणाली, खरं खरं सांगू का सर, तर आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करतो. आमच्या घरचे ना ऐकतच नाहीत, म्हणून आम्ही खरंच पळून चाललो आहे. आणि हा मला जबरदस्ती नाही करत, मी माझ्या मर्जीनं त्याच्या प्रेमात पडले. मला तो खूप आवडतो. अगदी पहिल्यांदा त्याला पाहिलं आणि मला तो आवडायला लागला. मी त्याच्यासाठी काहीही करायला तयार आहे. त्याच्यासाठी मी माझं घरच काय तर मी प्राणही सोडायला तयार आहे. पण फक्त त्यानं मला एकदा हो म्हणावं, माझ्या डोळ्यात डोळे घालून माझ्या प्रेमाचा स्वीकार करावा. असं आता सिया खरंच रामच्या खूप जवळ जात त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलत होती आणि ती तिच्या सगळ्या भावना त्याच्यासमोर व्यक्त करत होती. एक क्षण तिच्या डोळ्यात पाहून आणि तिचं ते अंतःकरणापासूनचं बोलणं पाहून रामला वाटलं की ती खरं बोलत आहे. पण आता परिस्थिती अशी होती की त्याला तिच्यावर विश्वास बसत नव्हता आणि ती त्याची टांग खेचण्यासाठी असं बोलते असं त्याला वाटलं. आणि इतक्यात हवालदार म्हणाले, अगं पण मुली, आजकालच्या मुलांवर विश्वास ठेवायचा नसतो, ते फसवतात. तुझ्या बाबतीत असं काही होत असेल तर लगेच सांग याला, आपण अटक करूया. राम आता घाबरला आणि हळूच सियाला म्हणाला, सिया प्लीज, तू हे काय चालवलं आहेस? अगं तू मुलगी आहेस आणि सगळे तुझ्यावर विश्वास ठेवतील, माझ्यावर कोणीच नाही विश्वास ठेवणार. खरं खरं बोल ना सिया. सिया आता त्याला कात्रीत पकडत म्हणाली, ओके बोलते मी खरं, पण आधी तू मला प्रॉमिस कर की तू माझ्याशी फ्रेंडशिप करशील आणि पुन्हा कधीच फ्रेंडशिप तोडणार नाहीस. आता राम म्हणाला, नाही, मी नाही तुझ्याशी फ्रेंडशिप करणार. आणि सिया म्हणाली, ठीक आहे, मग बस तू रात्रभर तुरुंगात. मी त्यांना सांगेन की तू मला पळवून घेऊन चालला आहेस, तू माझा गैरफायदा घेतला आहेस आणि माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्नही केलास. सांगू का? बोल.
राम आता विचारात पडला आणि कुठे या बिनडोकाच्या नादी लागलो असं त्याला वाटलं. आणि ती म्हणाली, हवालदार साहेब, हा मुलगा आहे ना, याने की नाही मला. आणि इतक्यात रामनं तिचा हात घट्ट पकडला आणि तिचा हात दाबून तिला शांत राहण्याचा इशारा केला. तसं सियाच्या शरीरात एक जोरदार वीज चमकून गेली आणि तिचं हृदय धडधड करायला लागलं आणि तिच्या पोटात खड्डा पडला. आणि राम पुन्हा हळूच म्हणाला, ओके, मी करीन तुझ्याशी मैत्री, पण आता प्लीज माझी आई खरं बोल. सिया आता जाम खुश झाली आणि रामला म्हणा म्हणाली, राम ठीक आहे, मी ऐकते तुझं, पण आता कसं आहे ना, आधीचं नाटक कंटिन्यू करते, तुला विलन नाही बनवत, तुला माझ्या लव्ह स्टोरीचा हिरो बनवते. आणि राम मनात म्हणाला, रात्रीच्या एक वाजता कसल्या फेक लव्ह स्टोऱ्या लिहिते काय माहीत, तुला ना आता उद्याच बघतो, असं म्हणून तो शांत बसला. आणि सिया म्हणाली, हवालदार साहेब, त्याचं काय आहे ना, माझं खरंच त्याच्यावर खूप प्रेम आहे हो, म्हणून आम्ही हे पाऊल उचललं, पण तुम्ही आता सांगत आहात तर आम्ही घरी जाऊ, आमचे डोळे उघडले आहेत. आणि हवालदार म्हणाले, हे बघ मुली, तुझं इतकंच त्याच्यावर प्रेम आहे तर तू तुझ्या घरच्यांना कन्व्हिन्स कर, असं पळून जाऊन काही होणार नाही. आणि आता तुम्हा दोघांनाही पोलीस स्टेशनला यावं लागेल आणि रात्रभर तिथंच थांबा, कारण तुम्हाला इथून सोडणं धोक्याचं आहे. तुम्ही घरी न जाता कुठेतरी भलतीकडे जाल किंवा आत्महत्या कराल. आणि आता सिया आणि राम दोघेही घाबरले आणि आम्हाला पोलीस स्टेशनला नेऊ नका अशी विनंती करू लागले. आणि इतक्यात तिथं पोलिसांची दुसरी गाडी आली आणि त्यातून उंच, हँडसम, डॅशिंग असे पोलीस ऑफिसर त्यांची स्टिक घेऊन आणि पुन्हा एकदा पिकॅप व्यवस्थित करून त्यांच्यासमोर येऊन उभा राहिले. तसं हवालदाराने त्यांना जय हिंद सर असं म्हणून एक कडक सॅल्यूट ठोकला. आणि आता रामने त्या पोलीस ऑफिसरच्या छातीवरच्या नेम प्लेटवरचं नाव वाचलं, पोलीस इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री. आणि ते नाव ऐकून राम खुश झाला. आणि अग्निहोत्री साहेब त्यांच्या नेहमीच्या कडक आणि जरबेच्या आवाजात म्हणाले, शिर्के, काय भानगड, या दोघांना इथे का थांबवून ठेवलंय? आणि शिर्के म्हणाले, साहेब, हे दोघे पळून चालले आहेत. ते दोघे एकमेकांवर प्रेम करतात आणि घरच्यांचा विरोध झुगारून पळून निघालेत. काय रे, बरोबर ना? तसं सिया हो म्हणाली आणि राम नाही म्हणाला. आणि पुन्हा लोचा आणि गडबड घोटाळा झाला. आणि आता विशाल त्या दोघांच्या चेहऱ्याकडे बारीक बघत म्हणाला, बहुतेक ही भानगड खूपच जटिल दिसते. ही इतक्या सहजासहजी सुटणारही नाही आणि कळणारही नाही. शिर्के, गाडी काढा आणि या दोघांनाही त्यांच्या घरी सोडा. शिर्के म्हणाले, पण साहेब, यांनी गुन्हा केला आहे. आणि अग्निहोत्री साहेब थोडे हसून म्हणाले, शिर्के, चुकीचं बोलताय तुम्ही. प्रेम करणं हा काही गुन्हा नाही आणि हे तेच लोक समजू शकतात ज्यांनी खरं प्रेम केलंय. तसं शिर्के बुचकळ्यात पडले आणि अग्निहोत्री साहेबांकडे बघून म्हणाले, साहेब म्हणजे तुम्हाला समजतंय, म्हणजे तुम्हीसुद्धा? तसं अग्निहोत्री साहेब पुन्हा कडक आवाजात म्हणाले, शिर्के, गाडी काढा, मुलं थकली आहेत, त्यांना घरी सोडा, ते आताच कोकण ट्रिपवरून आले आहेत. तसे शिर्के आता बुचकळ्यात पडले आणि त्यांच्यासोबत राम आणि सियासुद्धा थक्क झाले की यांना इतकं सगळं कसं माहीत. आणि राम म्हणाला, thank you sir, मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये एकदा लेक्चरसाठी आला होता आणि तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल thank you. आणि अग्निहोत्री साहेब म्हणाले, ही तर माझी ड्युटी आहे. आणि शिर्के, पंचवीस वर्षे सर्व्हिस होऊन उपयोग नसतो. ती सर्व्हिस फक्त तुम्ही पगारासाठी केली, पण अजूनही तुम्हाला माणसं ओळखता येत नाहीत. माणसं ओळखण्यासाठी एक नजर लागते जी तुमच्याकडे अजून आली नाही. ही मुलं खरं बोलत आहेत. आणि शिर्के काहीही न समजून म्हणाले, पण सर, हे तुम्हाला कसं माहीत? विशाल थोडा हसला आणि म्हणाला, कारण माझी मुलगी आत्ताच घरी गेली आहे आणि ती याच कॉलेजमध्ये शिकते. आता पटकन निघा की आणखीन प्रश्न आहेत तुमच्या शिल्लक? तसं आता नाही सर म्हणून शिर्के पळाले. राम आणि सियाला त्यांनी सुखरूप घरी सोडलं आणि अग्निहोत्री साहेब पुन्हा रात्रीच्या दोनपर्यंत पेट्रोलिंग करत नेहमीप्रमाणेच उशिरा घरी गेले.